गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आजपासून माझ्या कॉलेजला सुरुवात झालेली. आज 11 तारीख आहे आणि गेले 15 दिवस मला सुट्टी होती. तर भरपूर अशी काम होती रानातली, कांदा वगैरे वगैरे तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, डबा भरला, इकडं बॅग ही रेडी आहे आणि आता निघायचंय. तर पप्पा कुत्रा मांजर घेऊन बसला. तर
घेऊन बसलो नाही, तीच येऊन बसल्यात माझ्यापाशी.
होय म्हण्या, तू पप्पापाशी आला होय? होय र मोंट्या. तर मम्मी करते आतमध्ये स्वयंपाक, तुम्हाला दाखवते. इकडे मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. मस्त पैकी तुपाच्या चपात्या करून दिल्या मला आणि ही तेलाच्या केल्या.
आणि तू म्हणते या रानात भरपूर काम होतं, तू काम केली काय?
तर अगं म्हणजे होती म्हणून सांगितलं.
हा होती, हा मी रानातली केली, तू घरची केली.
हा होती म्हणलं मी.
त्याच्यात कृष्णा 4 दिवस इथंच होता, त्याच्यामुळे तुला पण करमून गेलं घरी, काय वाटलं नाही.
कर मग लय भांडणं करत होता माझ्यावर.
हा हा ना, हा मोबाईल यांच्यापाशीच असायचा.
मोबाईलसाठी आमच्या दोघांची भांडणं लागत होती. अगं 2-2 तास मोबाईल बघत बसायचं आणि म्हणलं का नाही ती आ म्हणते आताच घेतलाय, आताच घेतलाय.
आणि <laughs> आणि कालच गेला कृष्णा बघा, आहे ना आप्पा आलते. आणि आज स्वीटी पण चालली कॉलेजला, दाजी चालले सोडवायला. आता काय रानात आहे ना आपल्या इथं घरापाशी ना अजून कांदा पेरून घ्यायचा आहे. 2000 रुपये किलोनी ना 1 किलो बी आणले. तर आता कांदा पेरून घ्यायचा, कांद्याचं रान नीट करायचं. त्याच्यात गहू करा म्हणते दाजीला, पण दाजी म्हणतात नाही कांदाच करायचा आहे अजून. कांद्याला नंतर सोलापूरला नेला ना त्या कांद्याला ना 30 रुपयांनी म्हणजे भाव भेटला. आणि इकडं नेला ना तर पुण्याला 45 रुपयांनी भेटला, चांगला भेटला.
पुण्याला.
मी दाजींना म्हणत होते की सगळा कांदा आपला पुण्याला जाऊ द्या, कारण आहे ना पुण्यावरनं इकडून नाही का तुम्ही सगळ्यांनी कमेंट केल्या भरपूर. मी त्याला सोडवायला तुम्ही सगळ्यांनी कमेंट केल्या भरपूर की ताई गुडघा लय दुखतंय <laughs> काय म्हणे की ताई तुम्ही पुण्यालाच येऊ द्या, इकडं पुण्याला जास्त दर आहे भाव आहे त्याच्यामुळं.
ओके कसं करतंय
पण दाजींनी ऐकलं नाही.
कसं बसलं जाऊ दे, असू दे असू दे, इकडं थोडा तिकडं थोडा.
तिकडलं बी मार्केट कळलं, इकडलं बी कळलं.
मग आता इथं करायचं आहे ते गावरान कांदा करायचा आहे. इकडं होता ते हाळीव कांदा होता, सगळा झालेला आहे. आता कांदा पेरायचं काम चालू करायचंय. आज कधी पेरायचं आहे?
ते ट्रॅक्टरवाला येतो मला, तिकडे खाली पेरायला गेलाय ना, येतो मला दुपारनं.
मग पेरायचं आहे. तर आता तायशा चालली कॉलेजला.
कॉलेजला.
आणि बरेच जण मला म्हणतात तायशा काय म्हणते म्हणून, काय ताई म्हणायचं ते तायशा असलं कसलं नाव आहे. तर माझी तायशा आहे त्याच्यामुळे मी तायशा म्हणते.
<laughs> आम्हाला आवडतं.
मला आवडतं तायशा म्हणायला, तायशा म्हणायला आवडतं. कानू पण तायशाच म्हणतात की. तर चला आता ताई चालली आहे कॉलेजला, दाजी चालले सोडवायला. कुठं पळाली?
हे कसं झोप बसलं येऊन बघ ना.
म्हण्या ए म्हण्या म्हण्या आव म्हण की, आव म्हण, आव आव म्हण, आव म्हण म्हणे, आव म्हण.
बदाम
काय घेतलं?
बदाम.
हा काय बघू? बदाम घेतलेत वय, भिजवलेत त्यांना.
बर, कोणच्या कोणच्या मैत्रिणी यायच्यात मग?
चला, आज आम्ही तिघी तर नक्की जाणार आहे, तर बाकीच्या काय माहिती.
तिघे कोण?
माझी दोन मैत्रिणी, मी, आम्ही तिघींचा ग्रुप आहे खास फ्रेंड्स.
हाय.
चला उरका, किती 9 वाजले का?
बेस्टी. चला ए म्हणे उठ, जाऊ दे.
ए उठ रे, उठ.
उठ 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 उठ, चल उठ उठ. उठला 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 उठला.
एखादी वही येऊ काय?
एखादी का जास्त घे. ए उठ की, काय बसते.
तर बसला अजून
ए उठ.
म्हणे गेला.
चल जाऊ का?
चालतंय, जावा मग काय.
मोठे बसला इथे.
काय इकडं तिकडं करते, चल लवकर चल. माझी एक चपाती राहिली लाटायची, एक चपाती लाटायची आणि माझ्यासाठी भाकरी बनवायची.
अरे ते बोललं काय झालं?
हा ओलं झालं, तुम्ही टावेल पशी बसलेलात ना, ते वाला टावेल होता.
फुल कसं काय आलं बघ मस्त.
मस्त आले. कृष्णाने काल एक तोडलं फुल इथलं, म्हणलं आता एक फुल तोडू का, म्हणलं तोड. मग त्याने एक तोडलं, एक राहिलं इथं एक कळी या मस्त अशी. कृष्णाचे कपडे इथंच येतं कालची, काल आंघोळ केलेली. चल ये लवकर. आ दमाने पुढं बघ जरा,
तिथंच धडकते मी सारखी.
तिथंच धडकते मग कळत नाही तुला साईडने चालायचं इतक्या कडे नाही. मोठ्या उठ मधनं आणि हे करा,
म्हणा
लवकर या.
अभ्यास करा लवकर या. नाही तुम्ही लवकर या ट्रॅक्टर येऊन पेरायला, पण ताईला
पहिल्या दिवशी चालली तर
पहिल्या दिवशी काय होत आहे?
सांगते मी अभ्यास करा. होय येल्लय वाढलाय.
पहिल्या दिवशी काय अभ्यास असतो का?
हो ये बघा किती लांब आलाय, बघितलं का?
त्याला पाणी टाक ना, पाणी त्याला काय फुलं
बिना पाण्याचाच वाढलाय. याला शून्य कधी यायच्या?
आता ती फुलं आले तर
फुलं आलेत, फुलांनी गज भरलंय. तुळजापुरी शेन्य आहेत बघा ही. ज्वारीत असते, ह्या वर्षी काय आपण ज्वारी पेरली नाही, त्याच्यामुळे ती घरापाशी चालले. तुक तुक मण्या चालला स्लॅब वरती. हो हो गेला म्हण्या.
त्याला पाणी टाक.
म्हणजे का वागत
ए म्हण्या कशाला गेला रे तिकडं?
बर का रे, तो कसा उभा राहिलाय.
हा इकडे या, चल. गेला गेला, ते जाऊन बसतो तिकडं.
चला जाऊ का?
चालतंय, या लवकर लवकर या, टाइम लावू नका. मी एकटीच इथं का आज कोणच नाही, कृष्णा पण नाही, ताई पण नाही, तुम्ही पण नाही.
इथं थोडस गावात काम आहे ते बघतो थोडं, नाही येतो. हा
बेस्टीच्या फोन येतोय मैत्रिणीचा तुझ्या, मी सांगते गेलेत म्हणून. जावा, Bye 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 bye, या लवकर.
जाऊ का?
गेली बघा दाजी आणि ताई गेलेत आता. हा बाय बाय. <laughs> चला मी राहिलेली माझी कामं घेते उरकून आता.
इकडे बघा, काल सगळा कांदा गेला आणि जी कांदा राहिलेला फुटीचा ती असं भरलाय बघा. इकडं दोन पोती भरल्या. तर काल परवा सगळा सगळा कांदा नेला आणि आज जेवढा राहिलेला ना इकडं फुटीचा, तरी ह्यातला एवढा खराब निघलाय बघा. हा बहुतेक ही खराबच आहे आणि त्याच्यात भरलेला आहे ती फुटीचा आहे. तर दोन वेळेस, एकदा सोलापूरला नेला, एकदा पुण्याला नेला, दोन मार्केटला कांदा पोहोच केलं तर आणि राहिलेला ती पण आज द्यायची आहे. आणि मी आली बघा 3 वाजता घरी. तर आता वाजले संध्याकाळचे 5:30. तर आता ना आल्यापासून मम्मीची पप्पाची कामच चालू आहेत बघा रानात. इकडं मी आलती ना तेव्हा इकडला कांदा ही पोत्यात वगैरे भरला. आणि आता ना आपलं जे कांद्याचं रान आहे ना तिकडं मम्मी आणि पप्पा ओलं कांदा काढतात. तर इकडे एक गाय आली बघा. ए जाऊ दे, मला भ्या वाटतं. हिला बाळ झाले ना त्यामुळे ही धावती. तर कशी बघते. मी यांच्या घरी म्हणजे <laughs> यांच्या मालकाच्या घरी दूध आणायला जाते, त्यामुळे ही मला ना धावती गाई, मला भ्या वाटतंय. मम्मी आली बघा तिकडून ओलं कांदा घेऊन. पाती सगळं आणलं. आणि तसंच काँग्रेस पण जे नाही का इकडलं एक सरी आणि इकडलं एक त्या बांधाकडची सरी आहे ना त्यातलं एक काँग्रेस उगून आलाय, ती पण काढतात. आणि त्यातच कांदा आहे बघा. अय मम्मी तिला बाळ झाले ती हाणीन. तक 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 <laughs> भेव तर लय वाटतंय. हानी ने चल की, चल की, तू तरी ये की आधी. तिला बाळ झालंय. वला कांदा नाही हिला झालंय.
तिला नाही झालं बाळ, दुसरीला झालंय. हिला झालंय.
हां ती एक बाळ आहे, म्हणजे बाळ नाही ते मोठे. वला कांदा आणला बघा हिने. कुठं टाकते काय की? हां हे तर टाकते. मी पण चालली. बरं जाऊ दे, मी जाते पप्पांकडं. अरे मम्मी चल, मला भ्या वाटतं हिचं. आज ना पप्पाने मला ह्या झाडांना पाणी घालायला लावले, पण विषय काय झाला माहिती का, 2-3 दिवस झालं मोटर चालू केली नाही, त्यामुळे पाणीच नाही. कुठलं घालू मी पाणी मग? ह्याला पाणी घालायचं होतं
उद्या.
उद्या. चल चल, ही गाय हानीन. तू तू कशी बघतीय?
चल चल चल.
तक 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 कशी बघते. <laughs> ये म्हणते काय मला? हे ग नको. इकडे बघा, हे कांदा काढल्यापासून याच्यात किती काँग्रेस उगून आलाय. आणि ही गायांसाठी बघा असलं रान आहे. हा का मम्मी कशी चालली बघा. इकडे बघा, हे कडेचं जे वाप आहे का नाही, हे सगळं काँग्रेस झालेलं आहे. म्हणजे आधीपासूनच काँग्रेस होता, ह्यातला कांदा काही काढला नाही. आणि ह्यातला कांदा काढून पण अजून काँग्रेस उगवलाय आणि ह्यातला काढलाच नव्हता आधीपासून. तर इथं पण कांदा होता, इथला पण गेला. आणि कांद्याची पाते ना ती कांद्यावर झाकलेली अशी आणून टाकली. तर पप्पा तिकडेच बघा.
गवत आहे ना, कांदा लावल्यापासून 4 वेळा खुरपलं.
काय
कांदा काढला काटला तेव्हा काय सुद्धा गवत नव्हतं. कांदा झाल्यापासून परत इतकं गवत आलंय आज.
हां कांदा काढल्यापासून एवढं आले अजून. इकडे बघा मिरच्याला किती मिरच्या आल्या. तर मिरच्या पण आल्या तर फुलं पण लय आल्यात अगं. कसलं भारी आहे बघा, ते ताजं ताजं खायला भेटतं. काल परवाच मी मिरच्या नेलेल्या काढून इतक्या मोठ्या, पण ठेसा केलाच नाही अजून मम्मीने. कसं काय वातावरण आहे बघा. हा का इथं कांदा आहे. मम्मी थांब. हा ग इथं कांदा आहे की हो.
खराब कांदा आहे.
हा ओ खराब कांदा आहे तर मला कुठलं काढती या? कुठाला काढती? काढून झाला आता नाही ती का?
चला बघा कसं काय मम्मीचं काम चालू आहे. हुडकून हुडकून नेते का शरीरवर?
नाही दिसलं ते घेते तिथं काढून ठेवलं.
हो खो खो अजून गावलं एक ताजं ताजं, म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला, ओल्लं कांदा पप्पाला लय आवडतात बघा खायला. घ्यायचं वाटतं बाबा इकडं तरी यायचं. इकडं असं कांदा काढून ठेवलं तर. आणि इकडला काढला का काँग्रेस आता? इकडे पण ही असंच होत आहे बघा काँग्रेस. इथं परत काढलंय बघा, तिथनं अजून काढायचंय. तर चला ब्लॉगला इथं चेंज करते. आणि आज माझा कॉलेजचा पहिला दिवस होता, भारी गेला. तर चला बाय.